नमस्कार मित्रांनो, शेतकरी राजा ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरच्या घंटीला क्लिक करा, लाईक करा. हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण एका शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. आपण त्याच्याकडून थोडीफार माहिती घेऊया आपण आता. चला मग आपण त्या शेतकऱ्याकडे जाऊया. तुमचं नाव काय?
संतोष नागरे.
हे प्लॉट कसा लाविले, काय लाविले?
प्लॉट लावला 12 जूनला.
12 जूनला लाविले का? आणि किती बाय कितीवर लाविले हो?
5 बाय 1.5 वर आहे समजा.
5 बाय 1.5 वर आहे. किती एका झाडाला बोंड किती आहे, असा एक अंदाज काढा तुम्ही.
10-15 बोंड असतील आता.
थोडं जोरात बोलायचं, थोडं जोरात.
आता चालू झाला आहे.
हो का? कोणतं कोणतं खतं टाकले तुम्ही? किती खत म्हणजे किती डोस झालेले तुमच्या खताचे?
3 डोस झाले, 4 फवारे झाले.
4 फवारे. 3 डोस खताचे कोणते कोणते झाले?
18 18 10 घातलं, 10 26 26.
डबल
पोटॅश.
अजून?
बस, अजून काय?
फवारण्या किती झाल्या तुमच्या एकूण बंद्या?
फवारण्या झाल्या 4.
4. पहिल्या फवारणीला काय काय आणलं?
काय मी काय शिडन ते आणलं होतं.
आणि डबल?
बस आता तू सांगते मग.
शेवटची फवारणी की कोणती कोणती केलेली ती तुम्ही सांगा एकदा.
कस्टोडिया, चमत्कार आणि कीटकनाशक मारलं होतं प्रोपेक्स.
हो का? मित्रांनो पहा कशी पहाटी वाढलेली आहे कपाशी, माणूस दिसत नाही अशा प्रकारची वाढलेली पहाटी आहे आपली. तिला माला बी पहा कसा बद बद लागलेला आहे. हे पहा बोंड वगैरे. जात कोणती अण्णा?
सुपर
सुपर कॉट आहे. हे पहा माणूस दिसत नाही सध्याच्या घडीला अजून. किती दिवस झाले लावून?
हे 12 जून.
12 जूनला लावलेली आहे. सुपर कॉट बियाणं आहे. एका झाडाला बोंड पहा मित्रांनो किती हे लागलेले. साईज पहा कशी ठोकर वोकर साईज आहे अशी. हे अशा प्रकारचं आपलं कपाशी आहे, कशी लागलेली आहे पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ आम्ही दाखवू, शेतकऱ्याचे काहीतरी प्रश्न तुम्हाला मांडू आणि याची धन्यवाद.